मिरज एमआयडीसीतील नॅब हॉस्पिटलमध्ये पेशंटची फसवणूक. सांगली व मिरज कुपवाड एमआयडीसीमध्ये नॅब हॉस्पिटल आहे. त्यांचा प्रत्येक गावामध्ये शिबिराच्या नावाखाली अनेक पेशंटला डोळ्याचे ऑपरेशन फक्त 2500 रुपयांमध्ये करून मिळते असे सांगितले जाते व हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्यांना 10,000, 15,000 असे सांगून त्यांच्याकडून पैसे काढले जातात. अशा असंख्य पेशंटची तक्रार आहे. त्यामध्ये दिनांक 17 रोजी काही लोकांचे ऑपरेशन केली, त्यामध्येही असाच प्रकार आढळून आला. शिराळा तालुक्यातील दुर्गम भागातील काही लोकांनी ऑपरेशनसाठी आणले. पेशंटसोबत कोणीही नसल्यामुळे त्यांना फार अडचणी आल्या. काही पेशंट ऑपरेशन न करता घरी गेले. खेडेगावामधील लोकांना एकत्रित करून त्यांची तपासणी जागेवर केली जाते व त्यांना सांगितले जाते की आपल्या डोळ्याचं ऑपरेशन फक्त 2500 रुपयांमध्ये होते आणि पुन्हा सांगलीमध्ये आल्यानंतर पैसे भरण्यास सांगितले जाते व ऑपरेशन केले जाते. सोबत कोणी नसल्यामुळे पैशाची जुळवाजुळवी करताना पेशंटला घामच पडतो, परंतु एवढ्या लांबून आले म्हटल्यानंतर काही करून पैसे भरून पेशंट ऑपरेशन करून घेतात. जागेवर त्यांना नेण्याची व आणण्याची सोय मोफत आहे असे सांगितले जाते व त्यातून येथे घेऊन येतात. पुन्हा त्यांना घरी सोडण्याऐवजी बस स्टॉपवर सोडून देतात आणि तुम्ही तुमच्या सवडीने आपल्या घराकडे जावे असे सांगितले जाते. त्यातील एक किस्सा, शिराळा येथील चरणमध्ये 17 लोकांना ऑपरेशनसाठी घेऊन आली आहे व ऑपरेशन केल्यानंतर त्यांना सकाळी नाश्ता घेऊन बसमध्ये बसून चरणमध्ये न सोडता शिराळा ST स्टँडवर सोडले व त्यांना सांगितले की गाडी येण्यासाठी 2 ते 3 तास लागणार आहेत, तरी आपल्या सोयीनुसार आपण घरी पोहोचावे असे सांगण्यात आले. दुर्गम भाग असल्यामुळे तेथील गाड्यांची संख्याही कमी आहे. त्यामुळे दुपारी 12 वाजता ST स्टँडवर बसलेले लोक आपल्या घरी 5 ते 6 वाजता पोहोचले. याला जबाबदारी कोण असे पेशंट विचारणा करीत आहेत. तरी याची चौकशी व्हावी असे पेशंटच्या नातेवाईकांनी व पेशंट विचारणा केली आहे.
मी महादेव रंगनाथ पोद्दार, येळापूर राहणार, स्थायिक येळापूर गावठाणमध्ये. आणि आम्ही कोकरूडमध्ये डोळ्याच्या शिबिर डॉक्टर नेतात त्यांना जाऊन भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला 2500 रुपये भरा आणि तुम्ही ऑपरेशनला आमची गाडी येते, तुम्हाला आणून सोडते, येऊन नेते. आम्ही सांगलीमध्ये मिरजमध्ये त्यांच्या दवाखान्यात गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी आम्हाला तिथं कॉटवर गेल्यानंतर आम्हाला सांगितले की तुम्हाला 5500 रुपये भरावे लागतील. म्हणलं आमच्याकडे आत्ता पैसे नाहीत. माझं म्हणलं पिवळं कार्ड आहे, यात बसते का बघा. तरी त्यांनी काही दखल घेतली नाही. आम्हाला शेवटी मी फोनवरनं मित्रांच्याकडनं पुन्हा पाहुण्याकडनं पैसे गोळा करून ते 5500 भरले. तिथून ऑपरेशन झाले. आम्हाला तिथनं शिराळ्यात आणलं आणि शिराळ्यात आलं म्हणजे आम्हाला वाटेगावला माणसं आणायला जायचं आहे, तुम्ही इथं 2 तास थांबा, नंतर तुम्हाला गाडी आहे तर गाडीने जावा असं आम्हाला सांगितलं. मग आम्ही शेवटी आहे प्रवास एसटीनं गर्दीतनं केला. त्या 4, 3:30, 4 4चा टायमिंग होता आम्हाला यायला इथं. त्यामुळे आम्हाला त्रास झाला येताना इकडं.
आमची तपासणी झाली कोकरूडमध्ये. कोकरूडमधून आम्हाला गुरुवारी चरणला बोलवलं, तर तिथून गाडी सुटली. तिथून आम्हाला नेलं दवाखान्यात तिकडं गुरुवारी.
मिरज MIDC Sahyadri लॅब लायन्स लॅबमध्ये नेलं.
हां.
हां.
तिथून परत तपासणी झाली. दुसऱ्या दिवशी आमचे पेपर वगैरे त्यांच्याकडेच होते. त्यांनी माझा पेपर तिथेच थांबवून ठेवला. ते बोलले तुमची तपासणी डबल करायचं आहे. डबल केली. परत बोलले तिकडे चेकिंग करायचं आहे. तिकडे आमचे पैसे 200 रुपये भरा म्हणले. 200 रुपये भरले. परत 2,500 रुपये आम्ही लेसचे भरले. त्याच्यानंतर आम्हाला तिकडे चेकिंग केलं. परत ते मॅडम एक आहे, ती बोलली तुम्हाला 14,000 रुपये भरावे लागतील. तिथून आम्हाला शरीरात आपलं ऑपरेशनचं कॅन्सल केलं मी, माझ्याकडे पैसे नव्हते, कॅन्सल केलं. त्याच्यानंतर माझे 600 रुपये कट केले आणि आम्हाला शहरात आणून सोडलं. त्याच्यानंतर आम्हाला आमच्याकडे गाड्या जाणाऱ्या कमी आहेत, 3-4 गाड्या असतात, पण ते टायमावर असतात. आणि त्याच्यामुळं आम्हाला आणि तिथं त्रास झाला. काय लवकर गाडी मिळाली नाही, काय नाही, स्टँडवर थांबावं लागलं.
सांगली जिल्ह्यातील शिराळा भागातील दुर्गम भाग येळापूर, कोकरूड, शिराळा, बिळाशी, चरण या भागातील बरेच लोकांना डोळ्याच्या दवाखान्यामध्ये आरोग्य केंद्रामध्ये गेले होते. त्यांनी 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 ऑपरेशनसाठी प्रयत्न केला, पण त्या तिथे जाऊन सांगितले की तुमचे मोफत होईल आणि त्यानंतर त्यांना सांगितले की तुम्हाला इथून मिरज डोळ्याच्या दवाखान्यामध्ये. तर लोकांना सांगितलं की नॅब आईज हॉस्पिटल म्हणून डोळ्या दवाखान्यात नेतो म्हणून सांगितलं. तर मिरज सह्याद्री कारखान्यापाशी तो डोळ्या दवाखाना आहे आणि तिथं नेल्यानंतर त्या कॅम्पला 11 ते 12 लोकांना नेलेलं आहे आणि तिथं सांगितलं की तुमची ऑपरेशनची सोय, जेवणाची सोय वगैरे केली जाईल. तर तिथं माझे भाऊजींनी मला फोन केला होता की प्रवीण, असं असं माझं ऑपरेशन तिथं कुपवाड MIDCमध्ये आहे. तर ठीक आहे म्हटलं भाऊजी, मी इथं सोय करतो आणि इथं तुम्ही काळजी करू नका, काय असेल ते मी माझ्या पद्धतीने बघतो. त्या टायमाला तिथं गेल्यानंतर त्यांनी गुरुवारी आल्याल्या त्यांचं 1-2 तास टेस्ट घेतली प्रत्येक माणसाची. त्यावेळेला त्या लोकांना पण त्रास झाला की कोकरूडमध्ये टेस्ट केली असताना इथं आणि टेस्ट केली, म्हणजे गोरगरिबाच्या लोकांना आणून जेवढ्या टेस्ट केल्या तिथं पण ताप झाला. त्यांच्याबरोबर एकही नातेवाईक नसताना यांनी नातेवाईक का आणला नाही, त्यांच्यावर एक एक नातेवाईक पाहिजे होता. आणि बरेच बरेच पेशंटचे हाल मी बघितले, पण मी संध्याकाळपर्यंत थांबल्यानंतर त्यांची जेवणाची सोय वगैरे बघितली, पण मला जरा व्यवस्थित वाटलं, पण मी पुढे काय तक्रार केली नाही. तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी 8च्या 8:30च्या सुमारास आलो. भाऊजींनी मला फोन केला की आता माझं ऑपरेशन घ्यायला लागलेत. त्यांना विचारलं, नाश्ता वगैरे दिला, तर त्यांनी सांगितलं उपमा वगैरे दिला. परंतु ऑपरेशनला घ्यायच्या आधी त्यांनी सांगितले की तिथं 2,500 तिथं जाताना आणि तिथं बोलले 5,000. मग कशी जुळणी केली तर मी 1,000 रुपये घेऊन आलो होतो. त्यांच्या भावाकडनं काहीतरी ऑनलाईनवर पैसे मागून घेतले. भाऊजींना ऑपरेशनला पाठवलं. ऑपरेशनला गेल्यानंतर जे ऑपरेशन 2-2.5 तास लागल्यानंतर मी विचारलं की एवढा वेळ का ऑपरेशनला, कारण पहिलं ऑपरेशन झालं होतं ते अर्धा तासात झालं होतं. म्हणून आम्ही एक त्यांना रिक्वेस्ट केली, ठीक आहे तुम्ही कॅम्पमध्ये म्हणून येता आणि लोकांना सांगताय की तुमचं मोफत 2,500मध्ये ऑपरेशन होणार आहे, तर हे 8, 9, 11,000, 14,000 रुपये ह्या पद्धतीने करतात. आणि माझ्या महादेव पोद्दार येळापूरची माझी भाऊजी, त्यांचं हे पिवळं कार्ड असताना, रेशन कार्ड असताना त्यांना मोफत द्यायला पाहिजे की त्यांच्याकडे पैसे घ्यायला पाहिजे?
5,500 घेतले, 5,500 घेतले.
तर ह्यांनी 5,500 रुपये घेतले. प्रत्येक मी त्या व्यक्तींना विचारलं, बिळाशी, चिंचोली, चरण, आरळा, सगळ्या लेडीजनी, वयस्कर लेडीजनी पण सांगितले की सर हे असंच आहे, काय करू. शेवटी आम्ही पैसे भरले. काही लोकांनी 11.5 भरले आणि चिंचोलीचे लक्ष्मण जाधव यांनी पैसे नसल्यामुळं त्यांनी ऑपरेशन कॅन्सल केलं. का तर त्यांना सांगितलं होतं 2,500, तिथं त्यांनी 11,000, 13,000 मागितले, 14,000 त्यांनी कॅन्सल केली. त्यांना म्हणलं मामा तुमचा काय प्रॉब्लेम झाला, तर म्हणाले माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी ऑपरेशन कॅन्सल केलं. मग तुमचे पैसे परत दिले का, तर नाही. दिलेले नसताना त्यांना परत 700 रुपये कट करून बाकीचे पैसे दिले. पैसे दिले दिले आणि त्यांना बोलले पण नाहीत की तुम्ही तुमचं ऑपरेशन तर नंतर बघू, नाहीतर काय. असं कुठल्या कॅम्पमध्ये आपण ऑपरेशन करतो ह्याची जरा गव्हर्नमेंटनं किंवा इथल्या सांगलीच्या आरोग्य खात्यानं किंवा आरोग्य मंत्र्यांनी ह्याची दखल घेतली पाहिजे. नसेल तर ह्याला आम्ही वाचा फोडू. आणि मी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतल्यानंतर त्यांना बसमध्ये मी स्वतः बसवलं 9 वाजता. त्यानंतर त्यांना मी फोन केला तर ती बस आली इथं 12, 12:30ला शिराळामध्ये आली आणि त्या बस स्टँडपासून मला फोन आला माझ्या भाऊजींचा की आम्हाला इथं थांबवले. तर का थांबवले, तर त्यांनी सांगितले की आम्ही दुसऱ्या गावाला जाऊन पेशंट घेऊन येणार आहे आणि वाटेगावला जाऊन पेशंट घेऊन येणार आहे.
वाटेगावला जाऊन.
आणि ते पेशंट घेऊन आल्यानंतर तुम्ही थांबा थांबा, नाहीतर आम्हाला 2-4 तास लागतील. एवढा वेळ पेशंट थांबल का? त्यांना जेवणाची सोय नाही, काही नाही. ते पेशंट वैतागून कमीत कमी 5 ते 6 वाजले. त्यानंतर माझ्या भाऊजींना मी फोन केला किती वाजता पोचले, तिने सांगितलं आत्ताच मी 5:30ला घरात आलो आहे. मग अशी जर असेल तर ह्या जे शिबिर भरवतात यांची दखल मोठी घेतली पाहिजे. जर ही दखल घेतली नाही तर जेवढ्या जेवढ्या पेशंट आले त्या 17 का 18 तारखेला जे ऑपरेशन झाले शुक्रवारी, तेवढ्यांची सगळ्यांच्या नोंदी आहेत, त्या नोंदींचे आम्ही सगळे केस पेपर बाहेर काढू, अन्यथा त्याच्यावर आम्ही आंदोलनाचा इशारा देऊ. नसेल तर ही गव्हर्नमेंटनं किंवा आरोग्य खात्यानं दखल घेतली पाहिजे. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांपर्यंत जाणार आहे. आणि सांगली जिल्ह्यात जर असे कुठे जर भ्रष्टाचार चालत असेल पैसे घेण्याच्या नावाखाली, तर पहिला हा भ्रष्टाचार गोरगरिबाचा थांबवावा आणि दुर्गम भागातील लोकांना जर असे फसवून आणत असतील तर ह्याला अन्यथा वाचा फोडू, असा माझा इशारा आहे. आणि हा इशारा आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवणार. ह्या लढ्याला यश आलं पाहिजे आणि हे गव्हर्नमेंटपर्यंत जाणार आहे. आरोग्य अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना वगैरे आम्ही सगळ्यांना गाठ पडणार आहे आणि ह्याला वाच्यता लवकरात लवकर फोडली पाहिजे.